शासन आपल्या दारी व लोकशाही दिन आपण या ठिकाणी साजरा करत असताना प्रशासनाला गतिमान करण्यासाठी आणि गती देण्यासाठी खऱ्या अर्थानं सर्वसामान्य नागरिकांचे असलेले प्रश्न सोडवण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय की कुठेतरी सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये प्रशासनाविषयी कुठेतरी एक शंका निर्माण केली जाते, कुठेतरी त्यांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण असतं की बऱ्याच वेळा प्रशासनाकडे जाऊन सुद्धा आमची कामं होत नाही किंवा अधिकाऱ्यांच्या संबंधित भेटी होत नाही किंवा वेगवेगळे त्या ठिकाणी उत्तरं दिली जातात. याच्यासाठी खऱ्या अर्थानं हे प्रश्न सोडवण्यासाठी, तो दुरावा कमी करण्यासाठी आज शासन आपल्या दारी हा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. खरं तर आज सकाळपासून शिरूर नगर परिषदेची शिवनच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सर्व हेडची त्या ठिकाणी मीटिंग घेतली, मीटिंग आयोजित केली आणि संपूर्ण हेडची आणि आपल्या नगर परिषदेची त्या ठिकाणी सविस्तर माहिती घेत असताना मग त्याच्यामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्य असतील, रस्ते असतील. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली पिण्याच्या पाण्याची जी योजना आपल्या अस्तित्वात आली त्याच्यानंतर सदतीस वर्ष झालं आपल्याला नवीन प्रस्तावाच्या माध्यमातून जे काही पाणी पुरवठा योजनेचं या ठिकाणी काम चालू आहे त्याचा देखील आढावा या ठिकाणी खऱ्या अर्थानं घेण्यात आला. शिरूर नगर परिषदचं वाढतं नागरीकरण लक्षात घेता आणि शिरूर नगर परिषदचं महत्व ब्रिटिशकालीन असलेली ही नगर परिषद ही कशी असली पाहिजे आणि त्याच्यावरती कशा पद्धतीने आपण सकारात्मक दृष्ट्या आणि विकासाच्या दृष्टी दृष्टिकोनातून चालना देत असताना त्याच्यावरती कशा पद्धतीने आपण काम केलं पाहिजे याच्यासाठी संपूर्ण हेड आणि शिवनच्या माध्यमातून नगर परिषदमध्ये मीटिंग होत असताना विविध विषयांच्या वरती मग त्याच्यामध्ये झोपडपट्टी धारक आमचे एस आर एच्या माध्यमातून असेल, आमचे टपरीवाले त्यांचं पुनर्वसन असेल, जे आपल्या या ठिकाणी आरक्षित भूखंड आहे, गेल्या डीपीटीसी मध्ये सुद्धा स्टेडियमच्या संदर्भामध्ये शिरूर नगर परिषदेच्या माध्यमातून असलेल्या जागेवरती त्या ठिकाणी ठराव ठेवण्यात आला की त्या ठिकाणी एक चांगलं क्रीडांगण पाहिजे. तर त्या संदर्भात देखील आपण जी जागा आरक्षित आहे तर त्याच्यामध्ये काही कायदेशीर त्रुटी आहेत, तर लवकरच आपण संबंधित खात्यांचे मंत्री बावनकुळे साहेब यांच्याशी चर्चा करून आपण शिरूर शहरामध्ये भव्य असं स्टेडियमच्या उभारणीचा मनोदय देखील आपण आता पुढे घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं इंडोर स्टेडियम असावं, चांगल्या पद्धतीचं त्याच्यामध्ये कॉम्प्लेक्स असावं, अशा पद्धतीचं त्याच्यावरती इथून पुढच्या काळामध्ये देखील काम केलं जाणार आहे. संबंधित शेजारी आरक्षित आपल्या गार्डन त्याच्यावरती देखील चांगल्या पद्धतीचं काम आपण लवकरच नगर विकास खात्याच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून त्याच्यावरती देखील आपल्या नागरिकांना एक चांगलं ग्राउंड गार्डनच्या माध्यमातून मिळेल अशी व्यवस्था देखील करण्याचा या ठिकाणी आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. शाळेच्या संदर्भामध्ये जी काही महानगरपालिकेची या ठिकाणी शिक्षण संस्था आहे त्या संदर्भामध्ये देखील अधिकचा निधी देऊन शिक्षण संस्थेला देखील एक चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी खोल्यांच्या माध्यमातून असेल, संगणकाच्या माध्यमातून असेल, एक चांगल्या पद्धतीचं स्टँडर्ड देण्याचा इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आमच्या सर्वांचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रयत्न असेल. जे प्रवेशद्वार आहे आपलं नगर परिषदचं त्याच्यावरती देखील कमानीपासून तर रस्त्याचा जो खड्डे पडलेले आहेत किंवा रस्त्याचं जे आपल्याला या ठिकाणी रुंदीकरण राहिलेलं आहे त्या संदर्भात देखील सुशोभीकरण करून चांगले फुटपाथ असावेत. जे आपल्या स्ट्रीट लाईटी आहेत ज्याच्यामध्ये लाईट फार कमी व्होल्टेजने येते, ज्याच्यामध्ये सात वर्षापूर्वी एका कंपनीला टेंडर दिलं होतं, परंतु त्या कंपनीने एक ते दीड दोन वर्ष झालं त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी काम केलेलं नाही. तर त्या संदर्भात देखील आम्ही राज्य शासनाच्या एम एस सी बीच्या माध्यमातून देखील लवकर चांगल्या पद्धतीचा निर्णय घेणार आहोत. चांगले रस्ते, चांगलं त्या ठिकाणी झाडं लावण्याचं देखील काम आपण त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये घेणार आहोत. एस टी पी प्लॅन्ट असेल, अशा ज्या काही आपल्याला शिरूर शहराच्या माध्यमातून शिरूर नगर परिषद ही ब्रिटिशकालीन नगर परिषद असल्यामुळं तर त्या पद्धतीचं शोभेल अशा पद्धतीच्या कामांचा या ठिकाणी आज सकाळपासून आम्ही त्या पद्धतीचा आराखडा सगळा प्रस्ताव काही तयार करायला लावलेले आहेत. प्रशासनाला देखील सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवावे की जेणेकरून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका न झाल्यामुळं, लोकप्रतिनिधी या ठिकाणी अस्तित्वात नसल्यामुळं सर्वसामान्य माणसांना प्रशासनाकडे कामं घेऊन जावे लागतात आणि त्याच्यामुळं प्रशासनाने कुठल्याही प्रकारची उडवाउडवीची उत्तरं न देता ते काम त्वरितपणे आणि सुलभपणे कशा पद्धतीने मार्गी लागल याच्यासाठी देखील संबंधित अधिकाऱ्याला मग त्याच्यामध्ये बांधकाम विभाग असेल, नगर विकास असेल, कचऱ्याच्या व्यवस्थापन समितीच्या संदर्भामध्ये असेल, ड्रेनेजच्या संदर्भामध्ये असतील, अशा विविध विषयांच्या संदर्भामध्ये प्रशासनाला गतिमान करण्यासाठी तशा पद्धतीच्या सूचना आज सकाळी नगर परिषद या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा शिरूर शहराला एक चांगलं शहराचं नाव वलयांकित कसं होईल याच्यासाठी सुद्धा आमचे इन्फ्रास्ट्रक्चर स्थानिक प्रश्न पहिला आपण त्या ठिकाणी हातात घेणार आहोत, ज्याच्यामध्ये ड्रेनेज, रस्ते, पाणी, गार्डन, स्टेडियम, एक चांगलं ऑडिटोरियम असावं आपल्याकडं, अशा पद्धतीचा देखील प्रस्ताव आपण राज्य शासनाकडे देण्याचा आपला त्या ठिकाणी प्रयत्न आहे. पोलीस स्टेशनच्या संदर्भात देखील, वसाहच्या वसाहतीच्या संदर्भात देखील आपण त्या ठिकाणी निधीची मागणी केलेली आहे. लवकरच आपल्या या ठिकाणी कोर्टच्या संदर्भातलं देखील काम चालू आहे, प्रगतीपथावर आहे, त्या संदर्भात देखील सातत्याने आम्ही आढावा घेत असतो. तर अशा पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये नागरिकरण लक्षात घेता सर्वसामान्य माणसाची कामं या ठिकाणी झाली पाहिजे, त्यांना हेलपाटे मारावे नाही लागले पाहिजे. आज आपण जर पाहिलं तर आज आपण शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि अशा प्रकारचे कार्यक्रम येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद गटात आपण त्या ठिकाणी सातत्याने घेता घेणार आहोत. हे या ठिकाणी नागरिकांना मी आपल्या सर्वांना आश्वासित करू इच्छितो की जे जे छोटे छोटे प्रश्न असतील, जे लगेच मिटणारे असतील, तर माझ्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगणं आहे की आपण शक्यतो जेवढी होता येईल तेवढी प्रकरणं या ठिकाणी आपण निकाली काढावी. त्यांचे प्रश्न जे असतील ते सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं राज्य शासनाच्या माध्यमातून आपली या ठिकाणी नेमणूक केलेली असती, त्याचं थोडं कुठंतरी आपण भान ठेवावं की आपण सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार नाही, शेतकऱ्यांना त्रास होणार नाही, याची आपण त्या ठिकाणी सर्वांनी अधिकाऱ्यांनी काळजी घ्यावी. आणि आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं, कारण की मी पाहतो की दिवसभरात पन्नास टक्के बोलतं याच्याच याच्यात M S C B, revenue, तहसील, पाणी, कचरा पडलेला आहे, हे अशा विषयांच्या संदर्भामध्ये जास्त त्या ठिकाणी मोजणीच्या संदर्भामध्ये असतील. ही जर प्रकरणं जर आपण त्या ठिकाणी जर निकाली जर काढली, पाण्याचे रस्ते असतील, जे जे होण्यासारखे आहेत. आता डीपीटीसी मध्ये सुद्धा माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांच्या माध्यमातून झालेल्या डीपीटीसी मध्ये सुद्धा पाण्याच्या रस्त्यामध्ये अग्रेसिव्ह भूमिका दादांनी त्या ठिकाणी मांडली की पाण्याचे रस्ते हे झालेच पाहिजे. तर त्या संदर्भामध्ये सुद्धा रेव्हेन्यू असेल किंवा संबंधित खात्यांना त्या पद्धतीच्या सूचना आता करण्यात येतील आणि येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांचे जास्तीत जास्त सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न हे कसे मार्गी लागतील याच्यासाठी प्रशासनानं त्या ठिकाणी काळजी घ्या.
अजून निवडणुका न झाल्यामुळे सर्वसामान्य माणूस आपल्याकडे येणार आहे, त्यांच्याशी व्यवस्थित बोला, त्यांच्याशी व्यवस्थित त्या ठिकाणी ट्रीटमेंट करा, त्यांचे जे काही प्रश्न असतील ते ऐकून घ्या. नुसतं आलं ना, काय काय वेळेला बऱ्याच वेळा असं होतं की दहा दहा वेळा पेपर देऊन त्यांच्याकडे कुणी पाहत पण नाही, नुसतं पाहायचं हा करतो झालं जा परत ये, असं करता करता वर्षे दोन वर्षे निघून जातात आणि तो माणूस वैतागून जातो. तर अशा पद्धतीचं काम होता कामा नये. आपल्याला प्रशासनाला जर काही अडचणी असतील एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण या ठिकाणी मला सांगत चला, निश्चितपणे त्या त्रुटी देखील दूर करण्याचं काम आम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून करू. शेवटी आम्ही जरी या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून सेवक म्हणून काम करत असलो तरी आपली देखील तेवढीच या ठिकाणी प्रशासनाची जबाबदारी आहे की सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडून ते प्रशासन गतिमान झालं पाहिजे. याच्यासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी थोडी सर्व अधिकाऱ्यांनी काळजी घ्या. मी आपला अधिकचा वेळ काही घेणार नाही, परंतु आज आपण या शासन आपल्या दारी लोकशाही दिन हा कार्यक्रम आपण असं नाही की आता आमदार झालो म्हणून आमदार नवीन नवीन जोशमध्ये म्हणून घेतलाय असं काही मनात आणू नका. असे कार्यक्रम सातत्याने होत राहणार आहेत. जिल्हा परिषद गटावाईज शिरूर हवेली दोन्ही तालुक्यामध्ये सर्वसामान्य माणसांना न्याय देण्याची भूमिका आमची त्या ठिकाणी निश्चितपणे असेल. जे प्रश्न आहेत ते पोट तिडकीने सोडवण्याचा निश्चितपणे आमचा सर्वांचा या ठिकाणी प्रयत्न असेल. पुनश्च एकदा मी आपल्या सर्वांच्या उपस्थितीबद्दल, आता सगळे तक्रारी घेऊन आलेले त्याच्यामुळे धन्यवाद काही देणार नाही, परंतु आपण खरं तर प्रश्न जर ज्या दिवशी आज आपण सुरुवात केलेली आहे, आज जर पाच वर्षांनी जर असा कार्यक्रम घेतला आणि पाच दहा जर लोक दिसली तर मी म्हणून माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं ते समाधान असं की आपल्या हातातून सर्वसामान्य माणसाचे प्रश्न त्या ठिकाणी प्रशासनाला बरोबर घेऊन मार्गी लावण्याचा खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी प्रयत्न झालेला आहे. शेवटी तुम्ही आम्ही पदावरती गेलं की बदलतो की काय वेगळी हवा लागते मला नाही माहिती काय, परंतु थोडीशी काळजी घेतली पाहिजे. शेवटी आपण शेतकऱ्याची मुलं आहोत, आपले आई वडील कुठेतरी शेतात काम करतात, रात्रंदिवस राबलेली, आणि त्यांच्यामुळं आज आपण कुठेतरी चार दोन रुपये त्यांनी आपल्या शिक्षणावरती खर्च केले असतील, आपल्या हॉस्टेलवर खर्च केले असतील, त्याच्यामुळे आज आपण अधिकारी आहोत, आम्ही लोकप्रतिनिधी आहे, परंतु हे समाजासाठी आहोत याचं भान आपण ठेवलं पाहिजे. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांच्या उपस्थितीबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.